बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील नवी सांगवी येथे पीडब्ल्यूडी मैदानात स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप यांच्या बासष्टाव्या जयंतीनिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराची. या शिबिराचा समारोप राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि शिबिर आयोजक चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिरात श्रवण यंत्र, ट्रायसिकल आणि मोबाईलचे वाटप आबिटकर आणि जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूया.
आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहेत.
महाराष्ट्र राज्याच्या
सर, काय सांगाल, आज तुम्ही या शिबिराला भेट दिली?
आरोग्य शिबिरास या ठिकाणी भेट देणार आहे.
पिंपरी चिंचवडचे आमदार आदरणीय शंकरभाऊ जगताप यांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं अटल आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे.
सर्व सेवकांना स्वयंसेवकांना विनंती की आपण
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या आरोग्य शिबिराला भेट देण्याची संधी मिळाली. हजारो लोकांना खूप चांगल्या पद्धतीने एकाच व्यासपीठावरती सगळ्या आजारांची योग्य पद्धतीची तपासणी आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम अटल आरोग्य शिबिराच्या निमित्तानं आमदार जगताप साहेबांनी केलंय. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ सगळ्या आरोग्याच्या सेवेचं या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलंय. मनापासून त्या सगळ्यासाठी त्यांचं अभिनंदन. एका बाजूला या आरोग्य शिबिराचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा हे जितकं बरोबर आहे, तेवढंच आरोग्यमंत्री म्हणून मी इतकंच सांगेन की प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. खरं तर आरोग्याची तपासणी करण्यापेक्षा आरोग्याची काळजी घ्यावी आणि ते precaution is better than cure हा जो काय मूलमंत्र आहे तो जपला तर निश्चितपणानं आजचं आरोग्य शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलं असं म्हणता येईल. धन्यवाद.
कॅमेरामॅन भानुदास युवराडेसोबत मी सृष्टीसाठी आपला आवाज, चिंचवड.